नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. आता भाजपमध्ये मोठं बंड होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात भाजपमध्ये एक मोठा गट सक्रिय असल्याचं एक मोठं वक्तव्य आता राज्याच्या राजकारणातून एका मोठ्या नेत्यांनी केलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून या ठिकाणी आता नेमकं काय घडलंय सविस्तर आपण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण तापले असून भाजपने निवडणुकीपूर्वीच मोठी आघाडी घेतल्याचा दावा केला आहे. कल्याण डोंबिवलीसह काही महापालिकामध्ये महायुतीने महायुतीचे सुमारे अडुसष्ट नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याने विरोधक आक्रमक झाले आहेत. मनसेने न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवली असतानाच Congress नेते व आमदार नाना पटोले यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. नाना पटोले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट टीका करत भाजपमध्ये मुख्यमंत्री विरोधात गट सक्रिय झाल्याचा दावा केला आहे. महसूल मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या नाराजीचा उल्लेख करत भाजपमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू असल्याने त्यांनी सांगितले आहे. नारायण राणे यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिल्याचा संदर्भ देत पटोले यांनी नाव न घेता भाजपमधील ज्येष्ठ नेत्यांनाही टोला लगावला आहे. तसेच उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी विधानसभा अध्यक्षाकडून दबाव टाकला जात असल्याचा आरोप करत त्यांना बदलण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. विधिमंडळाची परंपरा, लोकशाही आणि न्याय यांची भूमिका जपली पाहिजे, मात्र सध्या राजकारण म्हणून वावरणेच शक्य नाही असे नाना पटोले म्हटले आहे. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात त्यांच्या या वक्तव्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? भारतीय जनता पक्षामध्ये देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक गट निर्माण होऊ शकतो का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.